श्रीरामपूर शहरातील प्रमुख रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. श्रीरामपूर नगरपालिकाच्या हद्दीतील नॉर्दर्न ब्रांच ते ओव्हरब्रिजपर्यंत रस्ता खूप खराब झालाय. चौका चौकात अक्षरशः खड्डे पडले आहेत. दुर्लक्षितपणामुळे मार्गक्रमण करणाऱ्या नागरिकांचा जीव टांगणीला लागलाय. कुठे खड्डे चुकविताना तर कुठे खड्ड्यामधून रस्ते शोधताना नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागते. या खड्डेमय रस्त्यावरून जीव धोक्यात घालून वाहने चालवावी लागत असल्याने कमालीचा संताप व्यक्त केला जात आहे. खड्डे चुकविताना संतुलन बिघडल्याने कित्येक दुचाकीस्वार पडून जखमी झालेत. कित्येक दिवसांपासून रस्त्यावरील खड्डे उघड्या डोळ्याने दिसत असतानाही नगरपालिका प्रशासन, लोकप्रतिनिधी, PWD विभाग याकडे दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संताप निर्माण होत आहे. त्यामुळे लवकरच या रस्त्याचे काम नाही झाल्यास लोक लवकरच आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहेत. नमस्कार, मी साक्षी वाघ. आपण आलेलो आहोत श्रीरामपूर शहरात. स्वच्छ व सुंदर शहर म्हणून ओळख असलेले श्रीरामपूर, पण या श्रीरामपूरचे नागरिक रस्त्याच्या दुरावस्थेमुळे हैराण झालेले आहेत. आपण पाहत आहात या रस्त्याची काय दुरावस्था झालेली आहे. अक्षरशः या खड्ड्यांमध्ये माती भरून ते बुजवण्यात आलेले आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, हा श्रीरामपूरच्या नागरिकांना पडलेला मोठा प्रश्न आहे. चला तर पाहूयात नेमकी नागरिकांचे यावर काय मत आहे. सध्या श्रीरामपूर शहरातील रस्त्याची जी दुरावस्था झालेली आहे त्याबद्दल तुमचे काय मत आहे?
आमच्या सर्व नागरिकांचं असं म्हणणं आहे का श्रीरामपूर नॉर्दर्न ब्रँच ते कामगार हॉस्पिटल पर्यंत इतके खड्डे झालेले का प्रतिनिधी करतो काय ते समजत नाही. आज आम्ही रोज दिसाड पाहतो प्रत्येक पेपरला का लाखो रुपये रस्त्यासाठी निधी मंजूर होते, पण निधी आला जातो कुठे ते समजत नाही ना. आणि प्रत्येकाला जो कर आहे तो करही वाढलेला आहे. याच्याकरता आमची सरकारला एक विनंती आहे का आज जर तुम्ही सरकार श्रीरामपूर शहर ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी शहर आहे त्या शहराला जर तुम्ही निधी पाठवता, तो निधी कुठं आणि कसं वापरला गेला याच्याकरता आपण एक समिती नेमा, जेणेकरून प्रत्येकावरती प्रतिनिधी असो किंवा अधिकारी असो त्याच्यावर दबाव त्यांचा निर्माण होईल. त्याकरता आपल्या चॅनलवर हेच सांगू इच्छितो का आज आमच्या प्रभागामधले 90% होतकरू माणसं आहे का काही काही सिनियर सिटीजन असे लोक आहे का त्यांना मुलं नाही. आता आमचे चाच्यांचे म्हणजे इतके सिनियर सिटीजन झाले, पण त्यांना पण असं वाटतं घरात बसून काय भेटत नाही. आज ते रिक्षा चालवतात ते. आज रिक्षामध्ये जर आम्ही कस्टमर बसवलो या ठिकाणी तर नॉर्दर्न त्यांच्यावर बस स्टँडवर न्यायचं म्हणल्यावर किती आटापिटा करावं लागतं हे तेही सांगू शकतात, मीही सांगू शकतो. पण याच्याकरता आपण सर्वांनी एक ठोस पाऊल काहीतरी उचला असा का जेणेकरून आपल्या न्यूजद्वारे एक सांगू इच्छितो का प्रतिनिधीवरती वचक निर्माण करावा. तर जो सरकारच्या समजा आपल्या श्रीरामपूरला 200 कोटी निधी, परवा पेपरला असं आलं होतं, 178 कोटी रुपये निधी मंजूर झाला रस्त्यासाठी, पण कोणत्या गावात झाला आणि कोणत्या रस्त्यात तेच कळालं नाही. आज आपण पाहिलं गेलं आजूबाजूच्या ग्रामीण खेडेगावातले रस्ते ते एकदम टापोटाप.
एकदम फर्स्ट क्लास. आणि एवढं सुंदर शहर असताना आमच्या श्रीरामपूरमध्ये एवढा लाखो निधी निधी येतोय, पण जातो कुठे तेच समजत नाही. आपल्याला एक विनंती आहे की आपण काहीतरी याद्वारे लोकांपर्यंत आमच्या समस्या पोहोचवा का नॉर्दर्न ब्रँच कामगार हॉस्पिटल असो, या ठिकाणी जेवढे खड्डे पडले ते आता चांगल्या प्रकारे बुजवून द्यावा. आज माती टाकताय सर्वजण, आम्हाला कळते माती टाकताय, उद्या जर पाऊस झाला तर माती परत उघडी होणार ती. याला काहीतरी पर्याय म्हणून ठोस पर्याय असा उचला का जेणेकरून डांबरीकरण पक्क करा, जेणेकरून नागरिकांचे हाल होणार नाही. आपण काय दरवर्षी कर प्रत्येक कोणालाही सोडत नाही. स्वतः आम्ही कष्ट करून जर जागा घेतली तर आज नगरपालिका आम्हाला त्याचं कर टाकते. कर जर टाकलं ना त्याचं आम्हाला 2% व्याज लागते. एवढं आम्ही सहन करून जर आमचं एवढं हाल होत असेल त्याचा आमचा फायदा काय? आज आपण नगरपालिका एवढे पैसे भरून काही उपयोग होत नाही ना, आमचा प्रतिनिधी काही कामात नाही असं म्हणलं काहीच हरकत नाही, बरोबर आहे?
आवाज जनतेचा न्यूज साठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.